कधी हात
आमच्या चॅनलवरती तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
रुक रुक ले चौकी.
मी अमोल काकडे, राहणार छत्रपती संभाजी नगर, रांजणगावमध्ये सॉक्सचा व्यवसाय करतोय. बरेच दिवस झालं आणि एक ना एक दिवस सक्सेस होईल सोशल मीडियावरती.
पटके पटके टाकले.
बाकी आता दुकान बंद करून आलोय. आता आठ वाजायला दहा मिनिटं कमी आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी. बाकी आज पाणी उशीर आले, पाणी भरणं चालू आहे.
अरे टाक त्याच्यात.
शुभांगी मॅडम कुठे आहे?
हे पाणी भरायला.
तरी चौची
हे बघा पप्पा, मी आता फेकले.
हां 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 अरे बा, प्राऊड फील यार.
हे बघा, हे बघा. हा मम्मी,
आणि मी न मी- शुभांगी, मी नसतो आलो तर पाणी भरू लागलं असतं लेकरांनी.
ये ना.
भरू लागला असतं. तुम्हीच तरी मै भरतो आल्या आणि
चला.
ठेव खाली ठेव. आरामशीर, आरामशीर दादू, आरामशीर. प्राऊड फील दादू. सागर, इकडे कॅमेरावर टाकशील पाणी. ऐ, येण्याचं करू नको.
फेकले पाणी एकदा.
कशाला फेकायचं? आणि आज दोन दिवस झालं शुभांगीला म्हणालो मला पराठे खायचेत, बटाट्याचे पराठे खायचेत.
ए, राहू दे, राहू दे. केले.
ईद भर
आणि आज शुभांगी पराठे बनवणार आहे.
ईदभर बाकी इतकं बाकी.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ठीक आहे? पराठे कसे बनवायचे, कारण का दिल्ली साईडला खूप पराठे असतात.
ईद लय छोटी आहे.
नुसते पराठे, वरण भात आणि बटाट्याची भाजी.
मग ईद हे बाय किती लागला गाडीला पाणी लागला.
कारण का आम्ही दिल्लीला हमेशा जातो ना. आता लवकरच मी दिल्लीला जाणार आहे पुन्हा दोन तीन महिन्यामध्ये. या.
ईद तितकी आहे बाई डायरेक्ट. हेवा इतकी डायरेक्ट मी.
मम्मी दे ना.
काय का दादू, बापरे, एक कळशी ठेव प्यायला आपल्याला.
अरे इकडं कायला आणून द्यायला आम्ही. आ गटार लेखे आ गटार लेखे आ. थांब रे पप्पा थांब.
थांबले.
हा ए, काय तसं काय?
ऍक्शन ऍक्शन. पिक्चर पिक्चर बनवायचा आहे मोठेपणी.
मम्मी, ए, ए,
हा हा
हा कोणता विचार बनवणार आहेस?
भरली ते भरली आधी. खालून भरली.
कोणता बी कोणता पिक्चर, त्याचं
हा
हा हा झालं का?
नावच कोणता पिक्चर आहे. त्या पिक्चरचं नावच
ए, पाणी टाकू नको. ए, तसं धिंग मस्ती करायची का?
ओ बच्चा.
पाणी भरा नाही का मस्ती करायला तुम्ही?
त्या पिक्चरचं नावच कोणता पिक्चर आहे.
मत्ती. कोण खात मत्ती?
आगावपणा करू नका, पाणी भरा शांततेनं.
कोण खात मत्ती?
<laughs> सागर आज
फेकडे.
भरली का रे?
आग फेकता.
ए, एवढे बारके बारके कशाला भरून ठेवायले का
एक हील भर बाकी.
शुभांगी? छोटे छोटे पातेले कशाला भरून ठेवायलीस?
आता आले का?
मम्मी पीठ भर आलंय.
दिसायली ही दिसायली का?
नाही, थांब येतो.
बाकी एक किलो संत्रे आणली आता येतानी, पन्नास रुपये किलो. दूध आणायचं होतं पण दूध आहे, काल दूध आणलं होतं एक लिटर दूध, तसंच आहे.
येऊ का?
ए दिवा लावला नाही का ग?
हा
कधी लावायचा मग? लावायचा असता ना
ए आबा, इथं थोडं भेटायचं बे.
सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम दिवा लावायचा का?
एक हातात आलं पण सीधा फेकायचं तिथून.
सागर दादू कसा वाट कसा वाटतोय मी आज?
आले लीडला मामी.
ते नको ना रे सागर, ऐका ना.
हे आगावपणा. दादू काय म्हणशील, काय बोल की काय
सागर सागरीकडे बघ ना, वलतून फेक, वलतून हा सीधा फेक
लागन तोंडावर,
फेक.
तोंडावर लागल्यावर
हा
किती राहिली? चार बोटा. इकडे बाई इतकी.
भरत आली.
ना एवढी बाकी, एवढी इकडे एवढी बाकी आहे मम्मी.
<laughs> सागरची मस्ती. <laughs> कोणता डान्स हा? हा?
मत्ती खाता का मत्ती?
दादू ती हा तू तो हा तो डान्स कर बरं.
खाता का मत्ती? खाता का मत्ती?
हा डान्स कर बरं तू.
खाता का मत्ती?
तिथं ठेव, तिथं पातेलं.
<laughs> ए ठेव तिथे, ठेव आधी ठेव.
तिथं ठेव. तेवढं आपटून
बापरे दादा बरं सुचला का एवढा वज?
नाही रे, खोस तिकडं.
आ कटा लेके आ, आजा लेके आ,
ए पोरा
डान्स कर बरं दादू.
आजा लेके काय
खोस म्हणतो.
दादू सागर तू डान्स कर, बोट चोकू नको.
मस्त मस्त.
चांगला डान्स कर, चांगला व्हिडिओ टाकणार आहे मी युट्यूब वरती, चांगला डान्स कर.
मग कसं खायचं?
एवढी कशी लाग भरून ठेवतो इथे.
काय खाऊ का?
ए
जाऊ दे.
किती तारीख आहे आज? शुभांगी तारीख किती आहे आज? शनिवार,
टाक लवकर.
शुक्रवार आहे ना आज? नऊ तारीख आहे, उद्या शनिवार दहा तारीख,
मम्मी
संक्रांत चौदा तारखेला संक्रांत आहे.
मम्मी अजून चार चार बाकी.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ॲडव्हान्स मध्ये.
करा या पाय. आवाज आला का?
ऐकलंय.
आवाज आला का? आला का आवाज?
ए पाणी सांडाले आणि ते पडणार तर नाही ना ड्रम? शुभांगी पडणार नाही ना?
पडत बा.
अगं दगड व्यवस्थित लावले नाहीत, पाईप फुटते बरं पडल्या पडल्या लगेच. पाईप जर फुटला ना काय खरं नाही.
पैसा नाही का?
थांब रे
पैसा बूंद जैसा टपकता है बूंद.
मम्मीकडे दाखवा, मम्मीकडे. हात भरणं पटकन. कॅमेरा दिखा.
मम्मी मम्मी दिसन झाले अंधारामध्ये.
मम्मी दिसेना झाली.
दाखव, हाय का रे?
मम्मी काली, मम्मी काली.
हा.
अंधारामध्ये मम्मी दिसेना झाली. अंधारामध्ये.
त्या बघ, ते पादलं त्याला.
ए, ठुसक्या सोडू नका रे.
चक्र मम्मी, मम्मी, मग बस झालं नाही हा.